तिला मी सोडून स्टेजवर चढून शाहिरी गायली पुरी. दिसायला एवढी देखणी, तिची वेणी एवढी भारी होती, तिचा सडपातळ बांधा लोकांच्या नजरेत भरत आणि एखाद्या पुरुषाच्या तर हमखास नजरेत भरत अशी होती. तिला मी सोडून स्टेजवर चढून शाहिरी गायली पुरी आणि आलो मी खाली तेवढ्यात नेली चप्पल कोल्हापुरी.
ए, ए, काय चांगलं काय तर कोण करून आलं चांगलं वाटलं तर ह्यो चप्पलच सांगायला काय शाहीर? हा?
आता खरं तर माझी चप्पल हरवल्या जर कोणाला सापडली तर मला सांगा की घेतो तुमची हाय म्हणून, काय असेल ते बक्षीस आपण देऊ आणि चप्पल माझी मला तेवढी द्या,
नाहीतर
नाहीतर काय कार्यक्रम करून अनवाणी घराकडे जावं म्हणतील आपल्याला, हरकतच नाही. असं विनोदाचं गा गेलं गाणं. खरं तर सातत्याने गाऊन गाऊन गळा बसलेला आहे आणि महाराष्ट्राचा जवळपास अर्धा दौरा झालेला आहे आणि मध्ये कुठेतरी विश्रांती हवी म्हणून हे विश्रांती पण घेतलं जाणार की थोडासा विनोदाचा भाग. पण मी पुन्हा वळतोय आपल्या विषयाकडं. पोवाडा ऐकायचं का सर्वांना? मागणं काय आवाजच येईना. जरा पोवाडा ऐकायचा असेल तर हात वर करा. आणि इथं हात खालीच झाले म्हणजे जराच म्हणा अजून असं आहे, हरकत नाही. आपल्यासमोर थोड्या वेळाने मी पोवाडा सादर करतो, कारण गेलेली ऊर्जा परत तुम्हाला मिळवून द्यायचं काम एका शाहीराचं आहे आणि ते मी पार पाडणार. पण त्याच्या आधी एक सर्वांना माहिती असलेलं गीत आपल्यासमोर सादर करतो आणि नंतर मी पोवाड्याकडे वळतो.
हो अंधार फार झाला,
बोल
अंधार फार झाला, दिवा पाहिजे. शाहीर राजू राऊत लिहितात, अंधार फार झाला, दिवा पाहिजे, कारण आजकाल या देशाला जिजाऊचा, या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे, या देशाला
जिजाऊचा शिवा पाहिजे, या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे,
अंधार फार झाला, अंधार फार झाला, दिवा पाहिजे, या देशाला जिजाऊचा
शिवा पाहिजे, या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे, या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे.
कारण झाले किती वर्ष आली देशावर ही वेळ, झाले किती वर्ष आली देशावर ही वेळ, बदलून गेला सारा बसवलेला तो मेळ,
बदलून गेला सारा बदललेला तो वेळ, बदलून गेला सारा बदललेला तो वेळ.
राजसत्ता ही झाली पैसेवाल्याचा खेळ, राजसत्ता ही झाली पैसेवाल्याचा खेळ, सत्ता वृत्तीला उरला नाही ताळमेळ.
सत्ता उरला नाही ताळमेळ, सत्ता उरला नाही ताळमेळ.
राजसत्ता ही झाली पैसेवाल्याचा खेळ आणि सत्ता वृत्तीला उरला नाही ताळमेळ. आजकाल कोणा कोण कशा पद्धतीने निवडून येईल साहेब आणि कोण कशा पद्धतीचा जॅक लावल काय सांगता येत नाही. उद्या जर आज आज रात्रीचा कार्यक्रम संपून उद्या नवीन संघटना कुठली तरी उभारते, नवीन शासन होतं उभारतं, नवीन सरकार स्थापन होतं रात्रीतून. शिवरायांच्या काळात अशा गोष्टी नव्हत्या होत. शिवरायांचं स्वराज्य हे गोरगरिबांचं होतं, कष्टकऱ्यांचं होतं, शेतकऱ्यांचं होतं आणि त्यावेळेला जीवाला जीव देणारे मावळे पण तसे होते. म्हणून हे स्वराज्य घडलं. फक्त एखाद्या राजामुळे कुठलंही राज्य घडत नाही, त्यांचे सहकारी तसे असावे लागतात. म्हणून सांगतात शाहीर, राजसत्ता ही झाली पैशावाल्याचा खेळ. राजसत्ता ही झाली
पैशावाल्याचा खेळ.
सत्ता वृत्तीला उरला नाही ताळमेळ.
वृत्तीला उरला नाही ताळमेळ, वृत्तीला उरला नाही ताळमेळ.
तो मेळ साधण्याला. जरी मी मगाशी म्हटलो की सहकार्यांच्यामुळे स्वराज्य निर्माण झालं, मावळ्यांच्यामुळे निर्माण झालं, पण त्या मावळ्यांमध्ये जो ताकद निर्माण करणारा राजा होता तसा राजा पुन्हा जन्माला येणार नाही. म्हणून म्हणतात मरावे पण कृतीरूपी उरावे. लाख मेले तर चालतील पण लाखांचा पोशिंदा जगला पाहिजे. ह्यामुळे उगाच पडलेलं नाही. म्हणून तो मेळ साधण्याला असा दैवी दुवा पाहिजे या देशाला.
जिजाऊचा शिवा पाहिजे, या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे, या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे.
अंधार फार झाला, अंधार फार झाला.
अंधार पार झाला, अंधार पार झाला, अंधार पार झाला, अंधार पार झाला. दिवा पाहिजे, अंधार पार झाला, दिवा पाहिजे. या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे, या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे, या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे.
काय सहकारी बाजी तानाजी येसाजी, काय सहकारी
बाजी तानाजी येसाजी,
काय सहकारी बाजी तानाजी येसाजी,
काय सहकारी बाजी तानाजी येसाजी, काय सहकारी बाजी तानाजी येसाजी.
बहिर्जी फिरंगोजी मुरारबाजी सूर्याजी,
बाजी मुरारबाजी सूर्याजी, मुरारबाजी मुरारबाजी सूर्याजी.
कधी न झाले फितूर सोडून या शिवाजी.
झाले सोडून
इथे एका खुर्ची पायी व्यक्त करती नाराजी. एखादी खुर्ची एखाद्या साहेबाला आजकाल एखाद्या कार्यक्रमात भेटली नाही तर बोटाचे टापा टाच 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 वाजवत साहेब निघून जातो. स्वतःच्या सहकाऱ्यांवरती नाराज होणं हे काहीतरी वेगळंच आहे. आणि त्याचं उदाहरण मागच्या सत्ता स्थापनेमध्ये आपण बघितलं. लई काही खोलात घुसत नाही. म्हणजे राजाचा साथ सोडून स्वतःच फक्त लोकांना आपलं राज दाखवणं गरजेचं आहे, असलंच तर असलेलं दाखवणं गरजेचं आहे. आणि या राजकारणाच्या मोहापायी बरेच जण सहकारी आपल्या सहकार्याचे हात सोडून देतात.
मग एका खुर्ची पायी अशी नाराजी होत असेल तर मग सहकारी कसे पाहिजेत? इथं काशीनाथ शिवा, इथं काशीनाथ शिवा आणि महाला जीवा पाहिजे. राजासाठी प्राणाचे प्राण दिले. राजे बोला, एका हातावर विस्तव आहे, एका हातात तुळशीपत्र आहे. स्वराज्यासाठी कोणतं घायावर ठेवू म्हणणारे बाजी प्रभू देशपांडे. आणि लगेच कोंढाण्याचं. मग माझ्या रायबाचं राज माघ वट्ट नवमीच्या आत हा कोंढाणा स्वराज्यात घेतला जाईल. राजे, माझ्यासारखे लाख तानाजी या स्वराज्याला मिळतील, पण तुमच्यासारखा राजा पुन्हा या स्वराज्यात होणार नाही.